श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही फडणवीस ठाकरेंच्या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे ती लिफ्ट सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचू शकत नाही अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला लिफ्ट मध्ये काय एकत्र आल्यामुळे काय तुम्हाला काय वाटतं का काय कोणी का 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 लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोहोचू शकणार नाही आणि दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं सांगण्याचा सा उद्देश त्यामुळे काही लोक बोलत आहेत काही लोक वेगळा आनंद साजरा करत आहेत काही पेढे वाटत आहेत नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे चांगला आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चाळीस जागा आल्या ले। एनडी आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय म्हणजे एक म्हणतो आपण गिरे तो बी टांग उपर अरे पराभव केला तुम्हाला तुमचा या जनतेने देशातल्या मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं याचा आनंद विरोधक साजरा करतात याचा आम्हाला आनंद आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल